आणि त्याला सपोर्ट करा. धन्यवाद. स्टार्ट.
अरे रो कांदाचा 12 तो 12 फुटी घ्या तर आणि या चढू ना तरी डोशीन तपास नाही अट.
डोसो
हो.
हाय भाकर लिहून या कायले.
हा तुन बास नाही का काय आमचं शिलगा का भूक तर भूक लागून यात या चढू ना.
आता कट कट आवर वावडी एकली बाई घर मग काय काय करू, पाणी भरू तंग भांडा घसू का काय काय करू? तू पोऱ्या तर पोऱ्या गाई नाही काढ.
अरे लालमन, तुम्ही काय बांग करतात? चुकला तर पोऱ्यान लगीन करत्या ना.
काय नाही रे भाऊ, त्या पोशा बी ऐकत नाही कोणी दे नाही. आणि ना काही तो आमना पोऱ्या बी ऐक नाही.
अरे त्याला एक टाइम मानवाडी ते दा माय पोशा देखू ना.
सांग जा बर पूछ पोऱ्या जाता सांगतो त्याला.
बरोबर पोऱ्या पजाऊ र लगीन करी देवाला र.
हा सांगतो.
काय वय ग्यार याला बी आई मरी काय याला.
म्हणे काय वय बी काय?
अरे भाऊ आता आमना बी आता बसवा लागा आता आम्हाला कामाने हो दोन ना चार हात करले करीले.
वय जाता.
हा.
जाऊ दे बाबा, आता कळले मग काय करू?
हा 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 बावडस जाय कटला हात ना ते सांग बरं मागण करू जा.
गंग्या बावड पजा आणि पस करी सांग.
आता लगेच मग त्याला फोन करू.
हा फोन लावतो लवकर.
पुढे पुढे सरका.
हॅलो दाजी.
दाजी राम राम.
राम राम.
काय दाजी, तू ना पोशा देवा बिवा का?
देवावत ना.
मग त्या माग नाही रे ना काय करा?
पुरे लागेला का पण?
मग तू सकाळीच ना 10 वाजता जात 5 वाजायला निघ.
अशा का म्हणजे लागेलच ना?
लागेल लागेलच वाट.
मग इला का ना?
उन्हा उन्हा उन्हा.
ले डोशी आगी घ्या तयार बी हा आगी घ्या.
ऐकी घ्या ऐकी बसा तयारी करायची ना पावडर करणी चाल चाल चाला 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 लोक चाला.
चाला.
कशी घर होतेस ना
चाला चाल बावडं चाल पुढं चाल.
भाऊ घर.
हा.
पंड्या डोसा.
काय रे दाजी?
राम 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 राम.
राम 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 राम.
चांगला माणसा वात मोठाच गर्दी स.
अन घर म्हणजे अरे घर म्हणजे
नाही अटच बसले दा. हा.
बुजी पाणी लावा. हा.
अंग अंग फिरी बसा म्हण.
दे ना ग पाणी.
हा बाबा मध्ये मध्ये दे तू.
डोशी डोशी पाणी लेव पाणी लेव.
त्याला पेऊ दे.
हेच पोशी.
हयच वही ना.
ती तर कोवी कोवी दिस.
काय करतास आता पोश्या बी भेटत नाही. बारावी एकच उरेल होती म्हण.
काय तशी बिशी.
हा.
याद ना.
तुला पोशी पटणी
मस्त पोशी आहेत काय नाही.
हो पुशी पटनी.
पोरी बरं पोशी पटणी का
पटी बाई ना.
पटी काय तुम्हाला पोऱ्या पटणार ना?
ना पोशी पडना तुला पोऱ्या पटी घ्या.
पटी घ्या.
वावरा कवडा एकच मग.
ना ना भाऊ एकर वावर गोटा भर डोरा त्याला 10 एकर वावर गोटा भर ढोरा, 4-5 डोबळा हात नि 2 बकरा हात.
हा. आणि पोऱ्या काय कर?
पोऱ्या काय नाही, सकाळीच निवट 9 वाजता आई काढ आणि 5 वाजता
नाही अरे नाही जमाव मग.
कशा काय करी राहिनास तुम्ही?
आम्ही शेतकरीला नाही देवाला आम्ही पोशी.
बावड्याचं कायच कर र.
शेतकरीला नाही देवाला आम्ही पोशी.
आणि कोणाला मग? नोकरीवालाला?
नोकरीवाला देवाला.
अरे
बंड्या भावड काय शा लिहून या मागणी?
म्हातारा नको पाय लावशील. चाल मग येऊ भाऊ चाला या.
काय शा लिहून त्या आम्ही श्रीमंताला देवाला
या नोकरीवालालाच देवाला सांगता आणि तो त्या नोकरीवाला कंगणी वाहिली जाता र.
तर देवाला
काय अशा करतास तुम्ही?
वा सुपर टाळ्या.
शेतकरी साला पैसा नाही देतास. आता आम्ही कंग तोंड करी जावा.
बंड्या भावड याच्या मागणी नाही ना बरं का. आम्ही श्रीमंताला देवाला आम्ही पोशी.
दोषी या कोपराशी बसेल ती सारी येतो बरं.
चला मग दोन दोन नको माईक सांगू डोसा अशी गोटा व्हायचा.
नाही.
चला नाही देत तर नाही देत, एक हात कर गवशी अधू.
हा ना.
चाल भाऊ, अशी बी कोबडीच पोशी एका टोपडी चालणार गवशी तीन तुला.
हा तर कोबी ना तरी. हा.
चाल.
अतिशय अतिशय.